तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक चार जून आणि उद्याच्याला आहे पाच जून. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज चार जून, तर आता सध्या जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपल्याला पाऊस सध्या सुरू आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यानुसार जे आहे राज्यातील मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सध्या पावसाला जे आहे सायंकाळपासून जे आहे सुरुवात झालेली आहे. आणि सध्या जे आहे आपल्याला बीड, माजलगाव, केज, परळी, अहमदनगर, जामखेड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सोलापूर आणि तुळजापूर, परभणी, हिंगोली, नांदेड तर या भागामध्ये जे आपल्याला जे आहे सध्या जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि पुढील काही तासामध्ये या या जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे आज मध्यरात्रीपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक पाच जून, तर उद्या पाच जून रोजी जे आपल्याला सकाळच्याला जे आहे सकाळपासून आपल्याला सकाळच्याला आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि काही भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला सकाळच्याला काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकते. ते सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला सकाळच्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच दुपारनंतर जे आहे पावसाला दुपारनंतर जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारनंतर राज्यामध्ये जे आहे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन दुपारी दोनच्या सुमारामध्ये जे आपल्याला सोलापूर, तुळजापूर, लातूर, उदगीर तसेच केज, परळी, बार्शी या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दुपारच्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर दुपारच्याला जे आहे आपल्याला या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि दुपार दुपारनंतर ज दुपारनंतर आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर तसेच जे आपल्याला जालना, लोणार, माजलगाव, परळी, उदगीर, केज, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, मनमाड आणि या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शक्यतो जे आपल्याला सगळ्यात जास्त पावसाचा जोर जे आपल्याला सोलापूर, पंढरपूर आणि लातूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता जास्त राहणार आहे उद्यासुद्धा. आणि रा उद्या रात्रीच्या सुमारामध्ये उद्या रात्रीच्याला जे आपल्याला पावसाचा जोर जे आहे आपल्याला सगळ्यात जास्त जे आहे परभणी, हिंगोली, बीड, परळी, उदगीर, केज, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव तसेच जे आहे करमाळा, बार्शी, लातूर या भागामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला जे आहे या उद्या रात्रीच्या सुमारामध्ये लातूर, बीड, माजलगाव, परळी, केज, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जोरदार अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता जास्त राहणार आहे आणि म्हणजे आज सायंकाळपासूनच आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला चांग मराठवाड्यातील काही बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला सध्याच्याला आज चार जून रोजी जे आपल्याला चांगला पाऊस आपल्याला झाला आहे झालेला झालेला दिसत आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे कोकण भागामध्ये जर पाहायचं जर म्हणलं तर कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे आज चार जून तर आज चार जूनला सुद्धा कोकण भागामध्ये जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच उद्या जे आहे उद्या पाच जून तर उद्या पाच जून रोजीसुद्धा जे आपल्याला कोकण भागामध्ये आपल्याला म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सातारा, चिपळूण, कराड, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, राजापूर या भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये चांगल्या जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आज तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आहे आपल्याला पुणे, नाशिक, मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रम मध्यम स्वरूप म्हणजे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता काही भागामध्ये जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. शक्यतो जे आहे म मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाचा जोर जास्त राहणार आहे आणि पश्चिम कोकण भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. उद्या पाच जून रोजी म्हणजे आज जसे पावसी पाऊस आपल्याला आज ज्या भागामध्ये पाऊस पडला आहे आज त्याच भागामध्ये उद्यासुद्धा जे आहे पाऊस पडणार आहे. आजचे वातावरण आणि उद्याचे वातावरण सारखेच आहे. फक्त जे आहे सहा जून सहा जूनला जे आहे राज्यामध्ये जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर सहा जूनला म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता, अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला सहा जूनला जे आहे या ठिकाणी दिसत आहे. तर सहा जूनला जे आहे दुपारच्या नंतर दुपार म्हणजे सकाळपासूनच जे आपल्याला राज्यामध्ये सहा जूनला पावसाला सुरुवात होणार आहे. तर सहा जूनला सकाळच्याला दुपारी सकाळीच्याला काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे दुपारच्याला जे आपल्याला सहा जूनला दुपारी हा पाऊस जे आपल्याला मुंबईकडून या ठिकाणी आपल्याला कोकण भागामधून या ठिकाणी पुढे सरकत सरकत मराठवाड्याकडे येणार आहे. तर मराठवाड्याकडे जो हा पाऊस जे आहे सरकत सरकत सहा तारखेला पुणे, अहमदनगर, नाशिक, पालघर, मुंबई, सातारा, सांगली या भागामध्ये आपल्याला दुपारच्या आधीच पावसाला सुरुवात होणार आहे सहा जूनला. आणि त्यानंतर दुपारनंतर जे आहे आपल्याला मराठवाड्यामधील बीड, लातूर, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, या भागामध्ये आपल्याला दुपारी म्हणजे सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीच्या सुमारामध्ये सहा तारखेला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता, तसेच आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यतासुद्धा जे आपल्याला सहा जूनला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज उद्या पाच जून म्हणजे आज जसं चार जूनला जसे वातावरण राहिले आहे तसेच उद्या पाच जूनला सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे जे आहे राज्यामध्ये पाऊस पा पाहायला मिळेल. आज चार जूनला जसा पाऊस आहे राहिला तसंच पाऊस उद्या आपल्याला चार पाच जूनला सुद्धा राहणार आहे. आणि आज चार जूनला जे आहे मध्यरात्री सुमारामध्ये आपला अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे लातूर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज चार जूनला मध्यरात्रीचे मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर आज मध्यरात्रीपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस जे आहे म शक्यतो जे आहे म विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. विदर्भामध्ये दहा तारखे दहा जूनच्या नंतरच पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत दहा जूनपर्यंत जे आहे मराठवाड्यामध्येच पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे जे आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे जरी पाऊस पडला तरी पण शेतकऱ्यांनी जे आहे शक्यतो पेरणी करण्याची काही घाई करू नये, कारण की हा जोपर्यंत मान्सूनचा पाऊस राज्यामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत जे आहे शेतकऱ्यांनी शक्यतो पेरणी करू नये, कारण की मान्सूनचा जो पाऊस आहे तो दहा जून दहा जून अकरा जूनच्या नंतर जे आहे अकरा जूनला मुंबईमध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर जे आहे पाऊस हा पुढे सरकून जे आहे आपल्याला या ठिकाणी संपूर्ण Maharashtra व्यापणार आहे. चौ चौदा पंधरा तारखेपर्यंत जे आहे संपूर्ण Maharashtra मध्ये मान्सूनचा जो पाऊस आहे तो पूर्ण Maharashtra मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत जे आहे हा पाऊस मान्सूनपूर्व असल्यामुळे जे आहे काही भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडेल, तर काही भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता शक्यतो कमी राहील. परंतु जे आहे सहा तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला स सगळ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज चार जून आणि उद्या पाच जून, आज जसा आपल्याला ज्या भागामध्ये आज चार जूनला पाऊस पडला त्याच भागामध्ये आपल्याला उद्याच्याला तसेच वातावरण आपल्याला उद्याच्याला सुद्धा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.